नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. नगर मनमाड रोडवरील सावेडी गावठाण येथील तलाठी ऑफिस पटांगण ते नाईक हॉस्पिटलपर्यंत रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्यात आलं असून माजी नगरसेवक रवींद्र बारस्कर यांच्या पाठपुराव्याला अखेर यश आलंय. सावेडी तलाठी ऑफिस पटांगण ते नगर मनमाड रोड या रस्त्याचं काँक्रिटीकरण महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली लोकप्रिय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या निधीतून माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या सहकार्यानं हे काम पूर्ण झालं असून माजी नगरसेवक रवींद्र बारस्कर यांच्या विशेष प्रयत्नातून हे काम पूर्ण होत आहे.
सावेडी गावठाण येथील सावेडी तलाठी ऑफिस समोरील पटांगण ते सावेडी नगर मनमाड रोड सावेडी वेस हा अत्यंत महत्त्वाचा रस्ता आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपले लोकप्रिय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या निधीमधून तसेच माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या सहकार्याने हा रस्ता होत आहे. अत्यंत महत्त्वाचा रस्ता सावेडी गावठाणमधील संपूर्ण नागरिक याच रस्त्याने ये जा करत असतात. तसेच सावेडी उपनगरामधील महसुलाचं ठिकाण असलेले सावेडी तलाठी ऑफिस येथेही कॉलनी परिसरातील खूप लोकांची वर्दळ या रस्त्याने येणं जाणं होत असतं. तर हा अत्यंत खूप नागरिकांची मागणी होती, हा रस्ता चांगल्या प्रतीचा व्हावा. सुरुवातीला हा रस्ता डांबरीकरणाचा होणार होता, परंतु खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी विशेष सहकार्य करून हा रस्ता आम्हाला कॉन्क्रिटीकरण करून दिला. त्याबद्दल सर्व नागरिकांनी त्यांचे आभार मानलेले आहेत, त्यांना खूप धन्यवाद दिलेले आहेत. तर असा हा रस्ता खूप जुनी मागणी होती आणि या रस्त्याचं काम अत्यंत उत्कृष्टरित्या PWD मार्फत झालेलं आहे आणि हा रस्ता वर्षानुवर्ष टिकेल अशी सर्वांना खात्री आहे. तर पुन्हा एकदा सर्वांचे या कामी सर्व नगरसेवकांचे सहकार्य मिळालेले आहे. सर्व ग्रामस्थांचे, सर्व कॉलनीवासियांचे व प्रभाग क्रमांक 6च्या नागरिकांचे परत एकदा कामाला मला संधी दिल्याबद्दल धन्यवाद आणि आमच्या सर्व नगरसेवकांचे धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahmednagar.